Welcome to our channel. आता शाळा सुरू झालेली आहे, त्यामुळे रोज रोज भाजीला काय द्यायचं म्हणून रोज काही ना काहीतरी विचार आधीच करून ठेवावा लागतो. तर बघा, इथे आज आमच्याकडे ह्या अशा लांब लांब शिमला मिरच्या आणून ठेवलेल्या होत्या. ह्या शिमला मिरच्या नाही आहेत, पण शिमला मिरचीसारख्याच असतात, जास्त तिखट नसतात या. तर मी याची आज भरलेली मिरची करून दाखवणार आहे. तर अशा पद्धतीने बघा, मी त्याचं देठ कापून घेतलेलं आहे आणि त्यातल्या बिया साफ करून घेतल्या आहे आणि आतला पांढरा भाग देखील वेगळा करून घेतलेला आहे. आणि अशा पद्धतीने एक एक करून मी सर्व ह्या मिरच्या स्वच्छ करून घेतलेल्या आहेत. मिरच्या मी आधीच धुवून घेतलेल्या होत्या, फक्त आता यातला आपल्याला बी आणि आतमधला पांढरा भाग काढून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने बघा, मी ही मिरचीची भाजी तुम्हाला आज करून दाखवणार आहे. तर रेसिपी एकदम साधी सोपीच आहे आणि मी कशा पद्धतीने ही भरली मिरची करत आहे हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर एकदम साधी सोपी रेसिपी आहे, मसाला सर्व आपल्या घरातच अवेलेबल आहे, फक्त अशी मिरची आणली की भाजी तयार आपली. तर अशा पद्धतीने मी सर्व मिरच्या साफ करून घेतलेल्या आहे. तर इथे बघा, मी दाण्याचं कूट टाकून घेतलेलं आहे एका दुसऱ्या प्लेटमध्ये. त्यामध्ये मी हळद टाकून घेतलेली आहे, लाल तिखट टाकून घेतलेला आहे, तसेच घरगुती आपला कांदा लसूण मसाला टाकून घेतलेला आहे इथे. नंतर इथे मी धनेजिरे पावडर टाकलेली आहे. त्यानंतर एक चमचा इथे मी चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहे आणि नंतर मी इथे लसण अद्रकची पेस्ट टाकून घेतलेली आहे. तर इथे बघा, मी थोडंसं यावरती दही टाकून घेणार आहे. तुम्हाला आवडत असल्यास दही टाका, नसेल आवडत तर नुसता मसाला भरून केली तरी चालेल, पण दह्याने खूप छान चव येते. तुम्ही याला दही घालून केलेली भरली मिरचीसुद्धा म्हणू शकता. तर मी थोडंसं तेल देखील या मसाल्यात घालून घेतलेलं आहे आणि सर्व मसाला एकजीव करून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने सर्व मसाले व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहेत आणि या ज्या मिरच्या आपण स्वच्छ करून ठेवलेल्या होत्या त्यामध्ये एक एक करून सर्व मसाला आपल्याला इथे भरून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण मिरच्यामधली बिया साफ केल्यामुळे मसाला भरायला सोपं जातं. आणि हे बघा, सर्व मिरच्या मी इथे भरून घेतलेल्या आहे. तर वरचे देठंसुद्धा मी जे आपण कापून घेतले होते ते देखील मी यामध्ये काढून घेतलेले आहे. तर इथे मी पॅन गरम करत ठेवलेला होता. तर यामध्ये तेल गरम झाल्यानंतर जिरे मोहरीची फोडणी करून घेतली आणि त्यामध्ये थोडासा हिंग देखील घालून घेतला, थोडासा कढीपत्ता घातला आहे. तर तुम्हाला आवडत असल्यास घाला, नाही तर घालू नका तुम्ही. तर इथे बघा, मी सर्व एक एक करून मिरच्या तेलामध्ये टाकून घेतलेल्या आहेत आणि त्या छान तेलामध्ये परतवून घेणार आहे. व्यवस्थित मिरच्या आधी आपल्याला परतवून घ्यायच्या आहेत आणि छान मिरच्या परतल्यानंतर इथे मी झाकण ठेवून एक वाफ काढून घेणार आहे. तर बघा, झाकण ठेवून घेतल्यानंतर एक 2 मिनटात मी हे झाकण काढून घेतलं आहे आणि परत एकदा ह्या व्यवस्थित खालीवर करून हलवून घेणार आहे या मिरच्या. तर बघा, इथे मिरच्यांना कसे डाग पडलेले आहेत आता, म्हणजे या छान परतल्या गेलेल्या आहेत तेलामध्ये. तर इथे बघा, ज्या डिशमध्ये आपण मसाला केला होता त्यामध्येच मी पाणी घालून ती स्वच्छ करून ते पाणी यामध्ये घालून घेतलेलं आहे. त्यामुळे आपला डिशला राहिलेला मसाला देखील स्वच्छ होतो आणि तो वाया जात नाही. तर अशा पद्धतीने मी परत झाकण ठेवून याला एक वाफ काढून घेतली. तर पुन्हा वाफ काढल्यानंतर भाजी आणि मिरच्या व्यवस्थित हलवून घेतलेल्या आहेत. तर अजून एक वाफ काढल्यानंतर आपली भाजी तयार होईल इथे. तर एक 5 मिनिटाची मंद गॅसवर वाफ काढून घेणार आहे मी इथे.
तर बघा तुम्ही, अशा पद्धतीने आता मिरचीचा रंग देखील बदलला आहे आणि भाजीला छान तेल सुटलेलं आहे. तर्रीदार अशी भाजी दिसत आहे, त्यामुळे आपली मिरची इथे तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकतात. आणि छान पद्धतीने ही शिजलेली आहे मिरची. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की रेसिपी ट्राय करा, तुमच्या घरच्यांना देखील आवडेल. आणि मी इथे डिशमध्ये अशी सर्व करून घेतलेली आहे, त्यावर मी कोथिंबीर देखील पेरून घेणार आहे. तर रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नक्कीच एकदा ही रेसिपी करून बघा. Thank.